शिरभावी गावावरती शोककळा. एकाच स्मशानभूमीत सरणावरती दोघांचा शेवट. 25/3/2025 हा दिवस म्हणजे क्षीरसागर कुटुंबासाठी शेवटचा अखेरचा दिवस होय. धनाजी क्षीरसागर बँक ऑफ महाराष्ट्र शाखा शिरभावी, तालुका सांगोला येथे कॅशियरचे काम करत होते. नेहमीप्रमाणे ते सांगोला येथून पत्नी सुवर्णा व मुलगा ब्रह्मा क्षीरसागर शाळेला जाणारा दोन चाकीवरून शिरभावीकडे निघाले होते. चिंचोली ते धायटी गावाच्या मध्येच एका पिकअपने या दोन चाकीला अचानक जोराची धडक समोरून दिली. धनाजी क्षीरसागर, त्यांची पत्नी, मुलगा काही सेकंदातच रक्ताच्या थारोळ्यात पडले. धनाजी जाग्यावरच गतप्राण होऊन पडले होते. पत्नी रस्त्यावर पडली होती. डोक्याला मार लागला होता. डोक्यातून रक्त पडत होतं. मरताना शेवटच्या क्षणी आपल्या मुलाला ब्रह्मा ब्रह्मा म्हणून अखेरची हाक मारत होती. अखेर तिने प्राण सोडले. मुलगा ब्रह्मा आईपासून काही अंतरावरती पडला होता. स्वतःच्या आईचे मरण डोळ्यानं बघत होता. आई बाबा म्हणून हाक मारत होता. ही आर्त हाक आई शेवटची आपल्या बाळाची ऐकत होती, परंतु आईजवळ जाऊ शकत नव्हता, कारण त्याचे दोन्ही पाय मांडीपासून वेगळे झाले होते. डोक्यातून रक्त पडत होतं. अखेर बेशुद्ध झाला हा ब्रह्मा. आज ब्रह्मा स्वतः मृत्यूशी झुंज देतोय. मिरज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्याला वाचवण्यासाठी अनेक लोकांनी मदतीसाठी पुढे सरसावले आहेत. शिरभावी गावावरती तर शोककळा पसरली आहे. ब्रह्माला वाचवण्यासाठी उपचारासाठी मोठा खर्च येत असल्या कारणावास्तव त्याला वाचवण्यासाठी प्रत्येकाने पुढे येणे गरजेचे आहे. म्हणून मीही मदत करतोय माझ्या परीने. तुम्ही पण सहभागी होऊन फुल ना फुलाची पाकळी मदत करून ब्रह्मा क्षीरसागरचे प्राण वाचवूया. कुटुंब संपलंय, आई बाबा संपलेत, वाचवूया ब्रह्माला. जसं म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, असं आज आर्थिक मदतीची गरज आहे ब्रह्माचा जीव वाचवण्यासाठी. म्हणून तुम्ही पुढं आलं पाहिजे. फोनपे नंबर 7057528650. प्रतीक्षा धनंजय क्षीरसागर. आपल्या परीने मदत करा आणि ब्रह्माचे प्राण वाचवूया.